श्री स्वामी समर्थ. महाराजांचे हे पाच संकेत मिळाले की समजा तुमचा वाईट काळ संपला, होणार आता भरपूर प्रगती. मित्रांनो, तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचे हे संकेत मिळाले तर समजून घ्या की आता इथून पुढे तुमचे वाईट दिवस संपले. आता तुमच्या आयुष्यात तुमची भरपूर प्रगती होणार आहे. जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगली घटना घडणार असते किंवा येणाऱ्या काळामध्ये प्रगतीची मोठी संधी मिळणार असते, अशावेळी आपला देव, आपले स्वामी आपणाला काहीतरी संकेत देत असतात. हे संकेत आपण समजून घेतले पाहिजेत. पहिला संकेत, मित्रांनो, जेव्हा आपल्या खिशातून अचानक पैसे पडतात, खिशातील नाणी खाली पडतात, यावेळी असे समजून जावे की आपणावर आपल्या देवी देवतांची कृपा झाली आहे. आणि आपण पाहाल की या घटनेनंतर फक्त बारा तासाच्या आत आपणाला आपल्या प्रगतीचा काही ना काही बातमी ऐकायला किंवा पाहायला मिळेल. संकेत क्रमांक दोन. मित्रांनो, दुसरा संकेतानुसार समजा आपण आपल्या घरामध्ये एखादा नारळ ठेवलेला आहे आणि अचानक तो तडा गेला, तर आपण असे समजा की घरातील सर्व वाईट गोष्टी, नकारात्मक ऊर्जा ही त्या नारळाने शोषली आहे. आणि त्यानंतर लगेचच आपण पाहाल की कुठली ना कुठली फायद्याची गोष्ट किंवा पैसा अडकाची गोष्ट आपल्या कानावर पोहोचेल. संकेत क्रमांक तीन. मित्रांनो, तिसऱ्या संकेतानुसार समजा आपल्या घरामध्ये मध ठेवला आहे आणि घरातील हा मध काही कारणाने बाटलीतून बाहेर येऊन सांडला किंवा अचानक बाटली फुटली, तर हाही एक चांगला संकेत समजावा. या घटनेनंतर आपणही समजावे की आपणाला लवकरच मोठा चांगला धनलाभ होणार आहे आणि अनेक ठिकाणी या संकेतानुसार असा धनलाभ झाल्याचेही ऐकवीत आहे. संकेत क्रमांक चार. चौथ्या संकेतानुसार समजा आपल्या घराशेजारी किंवा घरात अचानक दुर्वा उगवल्या, हाही एक चांगला संकेत आहे. मित्रांनो, दुर्वा ह्या नेहमी गणपतीला अर्पण केल्या जातात. अशा या दुर्वा अचानक आपल्या घराच्या परिसरात होऊ लागल्या तर समजून जा की आपल्याला निश्चितच असा मोठा धनलाभ होणार आहे. संकेत क्रमांक पाच. मित्रांनो, पाचव्या संकेतानुसार आपल्या घराशेजारी अचानक तुळशीची रोपे उगवली तर समजा की हा स्वतः ब्रह्म विष्णू यांनी आपणाला संकेत दिला आहे. या संकेतानुसार माता लक्ष्मी ही आपणाकडे वास्तव्यास येत असल्याचे समजते. यामुळे आपल्या घराशेजारी किंवा अंगणात कुठेही तुळशीची रोपे अचानक आल्यास हा शुभ संकेत मानावा. आपणालाही याच्यातील काही संकेत दिसून आल्यास समजून घ्यायचे आपले वाईट दिवस संपले आहेत आणि इथून पुढे पुढच्या काळात आपली नक्कीच प्रगतीच होणार आहे. आपल्या घरामध्ये शुभ कार्य घडणार आहे.